आपल्या परिसरातील ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्रीगोंदा नगरपालिका निवडणूक 2025. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीमध्ये नागरिकांना कसा हवा आहे आपला नगरसेवक, कसा हवा आहे आपला नगराध्यक्ष, काय आहे शहराच्या समस्या, कोणती कामं बाकी आहेत, कोणती कामं झाली आहेत, ज्येष्ठ नागरिकांना काय हवं आहे, यावर आमचे प्रतिनिधी यांनी घेतलेला एक ज्येष्ठ नागरिकांचा आढावा पाहूयात. काय बोलते श्रीगोंद्याची जनता?
श्रीगोंदा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू असतानाच प्रभागामध्ये असन किंवा शहरामध्ये असन, काय विकास झालेत काय नाही या संदर्भात आपण आज काही जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांना विचारणार आहोत. तर चला पाहू नक्की त्यांचं मत काय येतं ते. सर नमस्कार.
नमस्ते.
नाव काय आपलं?
मी बनशी दगडू बाळे, सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक.
काय सांगा ना आता की नगरपालिका निवडणूक सुरू आहे?
नगरपालिकेचा जोरात धूमधडाका चालू आहे. गेली 4 दिवसापासून सगळे एकात एक डोके घालून बसलेले आहेत. कोणाचीच कोणाला मेळ लागाना आणि पुढाऱ्यांचा एवढा विद्रोह ही झालेला आहे वैचारिकदृष्ट्या गोंधळ की त्यांना काही सुचेना आणि त्यातमध्ये श्रीगोंदा शहर सापडलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये तिकीट कोणाला द्यावं आणि कोणचा उमेदवार उभा करावा आणि कोणाला कसं पाडायचं आणि कोणाला वर कसं आणायचं याच्यामध्ये रात्रंदिवस विचार करीत पुढारी बसलेत. जनतेचे प्रश्न काय आहेत, श्रीगोंद्याचा विकास कशामुळं थांबला, कोणामुळं थांबला याचं त्यांना काही देणं घेणं नाही. श्रीगोंदा शहराचं जर पाहिलं तर अतिशय चांगलं एक शहर आहे. श्रीगोंदा शहराला महादजी शिंद्यांचा वारसा आहे आणि असं असतानासुद्धा आजची जर परिस्थिती पाहिली श्रीगोंदा शहराची तर अतिशय दयनीय परिस्थिती आहे. रस्ते, पाणी सोय, लाईटची सोय इत्यादी अनेक बाबी येतात की त्यामध्ये वारंवार श्रीगोंद्यातील शहरातील लोकांना त्याचा त्रास होतो. श्रीगोंदा शहरामध्ये रात्री अपरात्री केव्हाही फटाक्याचा आवाज येतो, त्याच्यावर कोणाचं काय कंट्रोल नाही. श्रीगोंदा शहराचा विकास करायचा ठरल्यास आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचे नगरसेवक द्यायला हवेत. सर्व निष्प्रभ मी म्हणणार नाही, परंतु कमीत कमी जनतेची सेवा करणारे, जनतेकडे लक्ष देणारे माणसं पाहिजेत. आणि नगराध्यक्ष पदासाठी अनेक लोक गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत, परंतु आता नगराध्यक्ष निवडताना पक्ष पार्टी वगैरे काही पाहू नका. सगळे आपल्या श्रीगोंदा शहरातले माणसं आहेत, इथं काय कोणी पाकिस्तानमधला नाही, परंतु आपल्या शहराचा खरोखर विकास करणारा माणूस पहा. गेल्या 5 वर्षाचा अभ्यास जर केला तर श्रीगोंदा शहरामध्ये किती निधी आला, त्या निधीचं काय झालं, श्रीगोंदा शहराची अवस्था काय आहे ही पाहिली पाहिजे. आज जर आपल्याला समस्या ठरवायच्या असतील तर पहिले रोड रस्ते तर आहेच, सर्वांच्या डोक्यामध्ये आहे, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट श्रीगोंदा शहरामधून जाणारे जे एसट्या आहेत तिथं जे बसणारी माणसं आहेत ते कायम उभे असतात. लहान मुलं, महिला, किंवा म्हातारी माणसं, तुमच्या मांडवगण रोडला बस स्टॉप नाही, नगर रोडला स्टॉप, शनी चौकात बस स्टॉप नाही, तिकडं दौंड रोडला बस स्टॉप नाही. तर श्रीगोंदा शहरामध्ये 3-4 पिकअप शेड असायला हवेत की ज्यामुळं ऊन, वारा, पाऊस यामध्ये त्या महिलांना, मुलांना बसता येईल. एसटीची वाट पाहत बसतात आणि त्याच्याकडे कोणाचं दुर्लक्ष नाही. हा विषय गेल्या अनेक वेळा मी मांडला होता आणि सर्व कारखान्याच्या प्रतिनिधींनी तो उचलून धरला होता की आम्ही देऊ, आम्ही देऊ, कोणीही पुढं आलं नाही. अशा प्रकारच्या अनेक समस्या श्रीगोंदा शहरामध्ये आहेत, परंतु जनतेच्या दृष्टीने लक्ष घालणारी माणसं आपल्याला या इलेक्शनमध्ये निवडून द्यायला हवीत. फक्त कुरघोडीचं राजकारण आणि जिरवाजिरवीचं राजकारण करू नये. प्रामाणिक माणसं द्या आणि चांगले काम करणारे माणसं द्या, लोकांचे उपयोगी पडणारे, रात्री अपरात्री धावून येणारे माणसं द्या. अशा प्रकारचं जर नियोजन लोकांनी, जनतेने केलं तर श्रीगोंदा शहराचा विकास अतिशय चांगला होईल. श्रीगोंद्यामध्ये शाळा, कॉलेज, हायस्कूल अतिशय चांगल्या सुविधा आहेत. कर्मचारी वर्ग भरपूर आहे आणि कर्मचाऱ्याच्या दृष्टीने श्रीगोंदा शहर हे फार चांगलं आहे, परंतु श्रीगोंद्याचा विकास मात्र ठप्प झालेला आहे. या ठिकाणी श्रीगोंदा शहरामध्ये आलेल्या एक नवीन छाप बाहेरच्या लोकांवर पडली पाहिजे, परंतु या ठिकाणी आलं की रस्ते खड्डेचा अतिशय बिकट प्रश्न आहे. तेव्हा अशा दृष्टीने सर्वांनी त्याचा विचार करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. मित्रांनो, पक्ष, पार्टी, उमेदवार अजिबात पाहू नका. सगळे आपले माणसं आहेत. पक्ष आणि पार्टी काय आज उद्या इकडे तिकडे तिकडे कोणी कोणी जातं, त्यामुळे त्याचा काय विचार करूच नका. प्रामाणिक माणसं द्या, जातपात पाहू नका, चांगले माणसं द्या आणि श्रीगोंदा शहराचा विकास करा.
काय निवडणूक चालू आहे.
हा, मी वामन बजरंग राहींद, राहणार काष्टी, सध्या श्रीगोंदा येथे राहतो आणि मी आता रिटायर झालेला आहे. तर नगरपालिकेला चांगलं प्रशासन येण्यासाठी चांगले लोक असावेत. नगरसेवक, नगराध्यक्ष हे चांगल्या प्रकारे असावेत, त्यामुळे नगरची सुधारणा होईल. नगर
आपण एक ज्येष्ठ नागरिक आहात, रिटायर आहात. नक्की ज्येष्ठ नागरिकांसाठी नगरपालिकेकडून काही सुविधा करण्यात आलेली आहे का आतापर्यंत, बसण्याची, फिरण्यासाठी काही?
नगरपालिकेने ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुधारणा नाही. सध्या जागोजागी बाकडे टाकणे, ते इथून 1-1.5 किलोमीटरवर बाकडे टाकणे, असे रोडच्या कडेला, रोडच्या साईडला ते पेविंग ब्लॉक असतात ना, ते पण सध्या कुठेच नाही.
यानंतर आपण अनेक काही नागरिक या ठिकाणी उपलब्ध आहे, जे ज्येष्ठ आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी काही केलेलं नाही आहे असं त्यांचं मत येतं. मात्र या टाईम आपण अजून काही नागरिक आहेत, त्यांना विचारू. काय सांगा?
अहो, आता ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांना विरंगुळा स्टॉप पाहिजे, काय त्यांना बसण्या उठण्याची जागा पाहिजे, बाया माणसांना काही उठणे पाहिजे. रस्ते इतके गंडारछाप झाले, सगळ्या पुढाऱ्यांनी वाटोळी केलं त्या रस्त्यांचं. त्यांना काहीतरी चांगलं करण्याची सुविधा देणारे माणसं पाहिजेत का नको आमच्या श्रीगोंद्याला?
आता जे म्हणतात की नगरपालिका निवडणूक होती, जुने नगरसेवक हवेत की नवीन हवेत?
नाही नाही, एकदम नवीन आणि चांगले सुशिक्षित पाहिजेत, काम करणारे द्या ना.
ज्यांना काय माहिती आहे, ज्ञान आहे, जी MPSC आहे, GR म्हणजे काय, काय कायदा म्हणजे काय, कसा आहे, हे जे काही माहिती नसणारे सुद्धा अंगठे बहादर नगरसेवक दिले तर आमच्या श्रीगोंद्यात विकास व्हायचा कसा, सांगा ना तुम्ही. ज्याला काही ज्ञान आहे या कायद्याचं वगैरे अशी माणसं दिली त्याचा उपयोग आहे ना. काय रस्ते बघा ना तुम्ही, सुशिक्षित पाहिजे. ते ते नका देऊ परत परत.
एकंदरीत जर या ज्येष्ठ नागरिकांचं मत विचारात घेतलं तर नक्कीच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा अनेक वर्षापासून या ठिकाणी काही सुविधा नसल्याचं सांगत आहे. तर नवीन उमेदवारांना संधी द्या असं अनेक नागरिकांचं या ठिकाणी मत येत आहे. सी 24 ताससाठी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.